हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. दुसरा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक दोन. श्री भगवान उवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेस्तान् ते मे युक्ततमा मतः. भाषांतर. श्री भगवान म्हणाले, जे आपले मन माझ्या साकार रूपावर स्थिर करतात आणि दृढ दिव्य श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न झालेले असतात ते माझ्या मते सर्वोत्तम आहेत. शब्दशः अर्थ बघूया. श्री भगवान उवाच, भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मयी आवेश्य मनोये, मनी मयी म्हणजे माझ्या ठाई, आवेश्य स्थिर करून, मनो ये, मनो म्हणजे मनाला, ये म्हणजे जे, तर जे आपले मन माझ्यावर स्थिर करतात, म्हणजेच श्रवण, कीर्तन, पूजन, इतर सेवा हे सगळं करत ह्या भक्तांनी स्वतःच्या मनाला भगवंतांवर स्थिर केलेलं आहे. पुढे म्हटलं आहे माम नित्ययुक्तः उपासते. माम, मी शब्दशः अर्थ बघत जाते आहे. माम म्हणजे मला, नित्य युक्ता, नित्य म्हणजे नित्य, युक्त म्हणजे संलग्न, उपासते म्हणजे भजतात. तर भगवान श्रीकृष्णांच्या कोणत्या ना कोणत्या तरी सेवेत जे सतत संलग्न असतात आणि त्यांना भगवान श्रीकृष्णांच्या नित्य भगवद्धामात कायमचे जायचे आहे हे ध्येय घेऊनच ते भगवान श्रीकृष्णांना आपल्या जीवनाचे केंद्र बनवतात आणि भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठीच प्रत्येक कार्य करतात. They are constantly engaged and they want to be eternally engaged in Lord Krishna's service. तर ते भगवंतांबरोबर असलेला आपला संबंध आहे तो शाश्वत करत ते शाश्वत काळासाठी, ते जे भक्त आहेत ते शाश्वत काळासाठी भगवंतांच्याच सेवेत राहू इच्छितात. तर भगवान श्रीकृष्ण हेच त्या भक्तांचं एकमेव साध्य आहेत. साध्य म्हणजे काय? उद्दिष्ट, ध्येय. आणि हे साध्य म्हणजे भगवान श्रीकृष्णांची भक्ती, प्रेमभक्ती प्राप्त करण्यासाठी हे भक्त अनन्य भक्ती योगाचं साधन वापरतात. त्या साधनेमध्ये विविध भक्तिमय विधी ते भक्त करतात. भक्त कधी भगवंतांबद्दल श्रवण करतात म्हणजे ऐकतात, तर कधी जप कीर्तन करतात, मंदिर स्वच्छ करतात. तर अशा या पहिल्या ओळीत आपण पाहिलं आहे दोन गोष्टी. भगवंत म्हणताहेत मय्यावेश मनोये आणि माम नित्ययुक्त उपासते, म्हणजे आपलं मन भगवान श्रीकृष्णांवर स्थिर करणं आणि दुसरं सतत नित्य भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत मग्न राहणं. यासाठी आपण श्रील प्रभुपादांचं उदाहरण बघू शकतो. श्रील प्रभुपाद भल्या पहाटे उठून ग्रंथ लेखन करायचे, मग मंगल आरतीला उपस्थित राहायचे, मग हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचे, नंतर श्रीमद भागवतम क्लास आहे तो द्यायचे, प्रवचन द्यायचे, प्रसादानंतर विविध पाहुणे आहेत त्यांना भेटायचे, त्यांच्या प्रश्नांना उत्तरं द्यायचे. प्रभुपादांना अनेक सारी पत्र येत तर त्या पत्रांना उत्तरं द्यायचे, प्रचारासाठी कुठे बाहेर जायचंय तर ते जायचे, भक्तांना मार्गदर्शन करायचे, प्रचार कार्यात येणाऱ्या किंवा मंदिराच्या सुव्यवस्थेसंबंधित समस्या आहेत तर त्यांबद्दल चर्चा करायचे. अशा रीतीने भक्तिमय सेवेचे विधी वेगवेगळे आहेत, सेवेचं रूप वेगवेगळं आहे, पण सेव्य भगवान श्रीकृष्ण हे कायम आहेत. तर असा हा जो भक्त आहे त्याचं ध्येय आहे मला विविध कार्य करून भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करायचं आहे. याविषयी वैष्णवाचार्य खूप सुरेखरित्या समजवताना म्हणतात की या जगतात केवळ दोनच स्वामी आहेत, एक भगवान श्रीकृष्ण आणि दुसरी भगवंतांची माया शक्ती. आपल्याला प्रयत्नपूर्वक भगवान श्रीकृष्णांच्या सेवांमध्ये मग्न राहायचं आहे, नाहीतर आपल्याला मायेची सेवा करायला लागेल. त्यामुळे सकाळी हरे कृष्ण महामंत्राचा जप करणं, श्रीमद भागवतमचं श्रवण करणं, दिवसभर काही विविध कार्य आहेत तर ती, जसं कोणी नोकरी कामधंदा करतो आहे, कोणाचा काही व्यवसाय वगैरे काहीही आहेत, कोणतीही कामं, घरातली कामं असो बाहेरची कामं असो, सगळी कार्य भगवंतांना केंद्रबिंदूत ठेवून करणं आणि संध्याकाळी भगवत कथा, कीर्तन अशा रीतीने आपण आपला दिवस पूर्ण करायचा आहे. आणि यामुळे आपला हा येणारा जो उद्याचा उद्याचा दिवस आहे तो सुद्धा कृष्ण भावना भावित व्हायला मदत होते. तर अशा प्रकारे या दुसऱ्या श्लोकाचे पहिली ओळ आहे त्यातले सगळे शब्द आपण आज जाणून घेतले आहेत. विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.